मित्रांनो, तुमची गाडी जर टुरिस्ट परमिट आहे आणि पुणे मुंबई एक्सप्रेसला जर तुम्ही गाडी चालवत असाल तर कॅमेरे हे ॲक्टिव्ह झालेले आहेत. घाट सेक्शनमध्ये 60चा स्पीड आहे, अदर ठिकाणी 100चा स्पीड आहे. पण घाट सेक्शनमध्ये जर तुमचा 60पेक्षा 61, 62 असं जर स्पीड जरी असला, 60च्या वरी एक किंवा दोन जरी जास्त जरी असला तरी तुम्हाला 2000 रुपयाचा फाईन लागत आहे. हा फाईन मला लागलेला आहे. माझी स्पीड होती 66, तरी ह्या स्पीडला 2000 रुपयाचा फाईन आहे. तो छोटा फाईन नाही. दिवसभर आपण काम करून जर 1000, 1500, 2000 रुपये कमवतो आणि जर त्या दिवशी एखाद्या दिवशी जर आपल्याला असा फाईन पडेल तर आपला तो दिवसाचे पूर्ण पैसे जातील तर जातीलच, परत जो मानसिक ताणतणाव होतो की आपले पैसे गेले म्हणून, तो पश्चाताप परत होऊ नये यासाठी प्रत्येक गाडी ड्रायव्हरनी लक्षात ठेवा की स्पीड मेंटेन ठेवा आणि व्यवस्थित गाडी चालवा. प्रत्येक नियमाचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपल्या फायद्याचं आहे.